बघा, एक वस्तू पाचशे रुपयास विकल्याने जेवढा तोटा होतो तेवढाच नफा ती वस्तू अकराशे रुपयास विकल्याने होतो, तर त्या वस्तूची मूळ किंमत किती असा प्रश्न. लेकरांनो लक्ष द्या, काही महत्वाच्या गोष्टी. नफा म्हणजे विक्री वजा खरेदी, त्यानंतर तोटा खरेदी वजा विक्री. ज्या व्यवहारात नफा होतो त्या व्यवहारातील विक्री किंमत जास्त असते खरेदीपेक्षा. ज्या व्यवहारात तोटा होतो त्या व्यवहारातील खरेदी किंमत जास्त असते विक्रीपेक्षा. इथं वस्तूची मूळ किंमत किती असा प्रश्न लेकरांनो, त्या वस्तूची मूळ किंमत उदाहरणार्थ यक्स समजू. गणिताची मांडणी लक्षात घ्या. वस्तू पाचशे रुपयास विकल्याने म्हणून यक्स वजा पाचशे, जेवढा काही तोटा होतो तेवढाच नफा ती वस्तू अकराशे रुपयास विकल्याने होतो, अशी ही दोन समीकरण. इथे यक्स वजा पाचशे का? यक्स म्हणजे वस्तूची मूळ किंमत म्हणजेच खरेदी किंमत, उदाहरणार्थ यक्स समजलेली. वस्तू पाचशे रुपयास विकल्याने जेवढा तोटा होतो, तोटा कधी होतो? खरेदी वजा विक्री. वस्तूची खरेदी किंमत यक्स, विक्री किंमत पाचशे मध्ये विकल्याने जेवढा तोटा होतो, ओके, तेवढाच नफा वस्तू अकराशे रुपयास विकल्याने होतो. नफा या प्रकरणात विक्री वजा खरेदी. वस्तू अकराशे रुपयास विकल्याने तेवढाच नफा होतो म्हणून विक्री वजा गृहीत धरलेली खरेदी यक्स. ओके, अशा पद्धतीची मांडणी. यक्स वजा पाचशे बराबर अकराशे वजा यक्स. यक्स इकडे येऊ द्या, येताना अधिक स्वरूपात, अकराशे कड जाताना पाचशे अधिक स्वरूपात.
ही बेरीज दोन एक्स आणि ही बेरीज सोळाशे. एक्सला एकटं करू, सोळाशे कड जाताना दोन भागीला एक्स बराबर काय? हा आठशे न दिलेला भाग एक्स म्हणजे त्या वस्तूची मूळ किंमत किती हो? आठशे रुपये. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर, अर्थात त्या वस्तूची मूळ किंमत. पर्याय क्रमांक बी मध्ये हे उत्तर दर्शवलेलं आहे. ओके. वस्तूची खरेदी किंमत काढणे, वस्तूची विक्री किंमत काढणे ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.